राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार. कमी दाबाची मान्सून प्रणाली पाकिस्तानकडे सरकल्याने सध्या राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली आहे. मात्र बंगालच्या खोऱ्यात लो प्रेशर सक्रिय होणार आहे, ज्यामुळे मध्य व पूर्व भारतात मान्सून सक्रिय राहील. नैऋत्य मोसमी वारे पुन्हा एकदा जोर धरण्याची शक्यता दिसत आहे. या वाऱ्याची चक्रीय स्थिती असेल, त्यामुळे राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता अधिक आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज 13 सप्टेंबरपासून पावसाचा जोर वाढू शकतो. विशेषतः कोकण, मुंबई, पुणे तसेच विदर्भातील काही भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. 12 ते 18 सप्टेंबर 2025 या आठवड्याभराच्या काळात सरासरी समुद्र सपाटीवरील मान्सूनचा ट्रफ त्याच्या सामान्य स्थितीजवळ राहण्याची किंवा उत्तरेकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे बिहार, उपहिमालयी पश्चिम बंगाल आणि सिक्कीम, आसाम आणि मेघालय या ईशान्य आणि पूर्व भागातील बहुतेक भागात मुसळधार ते अतिवृष्टीसह व्यापक पाऊस पडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या अनेक दिवसांत मध्य भारतातील अनेक राज्यात तुरळक ठिकाणी जोरदार ते व्यापक पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकूणच या आठवड्यात पूर्व व ईशान्य भारतात पावसाची गतिविधी सामान्य ते सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. मध्य आणि दक्षिण द्वीपकल्पीय भारतात सर्वसामान्य जवळपास व्यापक आणि भारतातील बहुतेक भागात सामान्यपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे.